जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आता सोलापूर जिल्ह्यातून खूप मोठी बातमी आली आहे. तर सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार ह्याबद्दल शरद पवारजीने ह्याबद्दल मोठा खुलासा केला आहे. तर आपण हा काय खुलासा आहे आणि काय बातमी आहे पाहूया. त्याआधी आपल्या व्हिडिओला एक लाईक, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तर ही बातमी आपण शरद पवार यांच्या तोंडूनच ऐकू. त्याआधी तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून पाहता हे मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला काय वाटतं ह्या वेळेस कोण होईल सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री मला कमेंटमध्ये सांगा. तर आपण चला ती बातमी पाहूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन मराठी बातम्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि तुमच्या तालुक्याच्या आमदारचे नाव कमेंटमध्ये सांगा. तर चला बातमी पाहू शरद पवारच्या तोंडून.
त्यांच्या संघटनेने का त्यांच्या हितचिंतकांनी कुणी दिलं ते मला माहिती नाही, ते करून प्रोजेक्ट केलं. आमचा दुर्दैवानं समज असा होता की जे सरकार बनलं आहे त्याच्यामध्ये मोठा वाटा किंवा मोठी संख्या ही भाजपची आहे. पण या जाहिरातीमुळे आम्हा लोकांच्या ज्ञानात भर पडली की शिवसेनेचं याच्यातलं योगदान मोठं नाही, आणि सॉरी भाजपचं योगदान याच्यात जास्त नाही, अन्य घटकांचं आहे. आणि हे महाराष्ट्राला सोडवण्याचं ऐतिहासिक काम या जाहिरातीच्या माध्यमातून झालं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
पण असं म्हणेल की भाजप आणि शिंदे गटामध्ये अंतर्गत खूप.